नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
गुळपोळीची रेसिपी शेअर करणार आहे. मित्रांनो, ही गुळपोळी तुम्ही प्रवासामध्ये 8 ते 15 दिवस आरामात टिकू शकता आणि तुम्ही इथे बघू शकता इतकी सॉफ्ट ही झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय करायची गरज आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय बारकाईने आणि खूप अभ्यास करून ही गुळपोळी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जेणेकरून प्रवासामध्ये तुम्ही 8 ते 10 दिवस किंवा 15 दिवस आरामात ही गुळपोळी टिकवू शकता. आणि आपण ज्या साध्या पोळ्या बनवतो त्यापेक्षा तर ही अतिशय बेस्ट होऊन जाते, कारण की ज्यावेळेस आपण प्रवासामध्ये साधी चपाती वगैरे नेतो त्यावेळेस ती 2-4 दिवसामध्येच खराब होऊन जाते, पण ही गुळपोळी तशी नाही आहे, हे लक्षात घ्या. चला तर आता बघूया काय काय साहित्य लागतं. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, येथे मी 2 वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आहे ना मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे रोम टेम्परेचरवर आपल्याला येऊ द्यायचं आहे. आणि एकीकडे मी काळ्या पाटीचं गुळाचा खडे घेतलेले आहे. तर हा 2 वाटी दूध आणि 1 वाटी गूळ असं हे प्रमाण घेतलेलं आहे. आता दुधाचं येथे आपण टेम्परेचर थोडंसं नॉर्मल, आपण येथे दूध नॉर्मल कोमट करून घेतलेलं आहे आणि यामध्ये हा गूळ ॲड करूया. तर ओव्हरनाईट आपल्याला हा गूळ भिजवायचा आहे, हे लक्षात घ्या. हा मित्रांनो, ओव्हरनाईट मी हा गूळ आहे ना दुधामध्ये भिजवून ठेवलेला आहे, का ते पण सांगते. यामुळे तुमच्या ज्या गुळाच्या पोळ्या असतात त्या खूप सॉफ्ट होतात त्याच्यासाठी. आणि यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. गूळ, दूध आणि पाणी. तर मित्रांनो, या तिन्ही गोष्टी दूध, गूळ आणि पाणी या तिन्ही गोष्टी ॲड करून मी ओव्हरनाईट यांना ठेवून देणार आहे आणि छान असं हे मुरवत ठेवूया. तर सकाळी उठून बघितल्यानंतर गुळाने छान असा कलर सोडलेला असतो आणि एकदम व्यवस्थित हे मिश्रण फर्मेंट झालेलं असतं. तर मित्रांनो, ह्या मागे काहीतरी कारण आहे, मी ते तुम्हाला पुढे सांगणार आहे की का आपण रात्रभर हा गूळ भिजू घातलेला होता दुधामध्ये. तर आता आपल्याला गुळाच्या दशम्या बनवण्यासाठी येथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार तुम्ही मीठ ॲड करू शकता. तर मी अगदी किंचितभरच इथे मीठ वापरलेलं आहे. आणि येथे बघा, जशी गुळवणी असते ना अगदी तसंच कलर या दुधाने सोडलेला आहे, गूळ, पाणी आणि दूध. तर इतकं सुरेख हे झालेलं असतं मिश्रण. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की ज्या वेळेस तुम्ही रात्रभर ओव्हरनाईट हे गुळाचं पाणी करून ठेवतात त्याच्याने काय होतं की तुमची जी गुळाची पोळी असेल ती खूप छान आणि सॉफ्ट होते. तर यामध्ये मी 1 पळी तेलसुद्धा ॲड केलेलं आहे, हे लक्षात घ्या. तर जसजसं तुम्ही आता गुळाची पोळी बनवणार, मी पुढे तुम्हाला सांगते की अतिशय बारकाईने सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर येथे 2 पळी तेल ॲड केलेलं आहे. 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, तर दोन पळी येथे तेल वापरलेलं आहे. आता तेलाचं छान असं मोहन लावून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये तेल व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये जे दूध आणि गुळाचं पाणी करून ठेवलेलं होतं ते ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, एक काळजी घ्यायची आहे की जसजसं तुमचं पीठ असं पिठामध्ये हे मिश्रण ॲड होईल तसतसं तुम्हाला येथे गोळा करून घ्यायचा आहे. जेवढं पीठ तेवढं, जेवढं मिश्रण तेवढं पीठ असं हे लेवल होणार आहे. जास्तही त्याच्यामध्ये ॲड होणार नाही आणि कमीही होणार नाही. तर मी येथे 2 वाटी दूध घेतलेलं आहे, तर 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 3 वाटी मी येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. समथिंग हे पीठ 250 ग्रॅम असेल अंदाजानुसार. तर इतकं हे पिठाचं मिश्रण मी येथे तुम्हाला ही लेवल सांगितलेली आहे की तुम्ही ज्या ज्या वेळेस गुळाच्या पोळ्या बनवणार तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मिश्रण घेणं गरजेचं आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं दूध थोडं जास्तही झालं असेल किंवा कणिक थोडी पातळ झाली असेल तर घाबरायचं काही कारण नाही आहे, ते पुढं सांगते. जर कणकेमध्ये गुळाचं पाणी जास्त झालं असेल तरी काही प्रॉब्लेम असतं, कारण की तुम्ही जर कणिक पातळ जरी मळून ठेवली तरी अर्धा तास तुम्ही जरी तिला फर्मेंट करायला ठेवली तरीसुद्धा गूळ हा जसजसा सोक होतो तसतसं कणिक ही कडक होत जाते. त्यामुळे ना मी थोडंसं माझं मिश्रण उरलं होतं तेही मी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे आणि अतिशय सॉफ्ट कणिक मळून घेतलेली होती. आणि नंतर थोडंसं पीठ आहे ना तुम्हाला इथे भुरभुरायचं आहे, जेणेकरून गोळ्याला एक बाइंडिंग छान येते, हे लक्षात घ्या. आता मी येथे व्यवस्थित इथे कणिक मळून घेणार आहे. तर मित्रांनो, आपला गोळा अतिशय व्यवस्थित मळून झालेला आहे, तरीसुद्धा येथे एक मोठा चमचा भरून मिश्रण हे उरलेलं होतं तरी मी त्याच्यात ॲड केलेलं आहे. हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते इथे की कणकेमध्ये जर आपण थोडंसं जे उरलेलं मिश्रण ॲड जरी केलं तरी कणिक ही सोक होऊन जाते, हे लक्षात घ्या. आणि गूळ हा कडकपणा ठेवतो, जसजसं मिश्रण कोरडं होणार तसतसं गूळ हा कडकपणा घेत असतो आणि कणिक ही कडक होत असते. तर आता सगळं मिश्रण ॲड केलेलं आहे, दोन्ही मुठीच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. एक पळी मी येथे तेल ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित येथे छान असं ही कणिक चुरून घेणार आहे. तर एक लक्षात घ्या, आपल्याला आता इथे तुम्ही तेल किंवा तूप जे तुम्हाला वाटेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. पण मी इथे तेल का वापरलं आहे, कारण की तेलाने एक सॉफ्टनेसपणा येतो कणकीला आणि नंतर आपण तूप वापरणार आहे, कारण की तुम्हाला लाँग टाईम ह्या टिकवायच्या आहे, त्याच्यामुळे वरतून आपण तूप लावणार आहोत आणि आतूनही तूप लावणार आहोत. पण कणिक मळताना आपण इथे तेल वापरलेलं आहे. दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहे हे लक्षात घेणे फार गरजेचं आहे.
तर डो आपला व्यवस्थित लावला गेलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा डो लावलेला आहे. आणि आता हा डो मी कमीत कमी अर्धा तास आहे ना मुरवत ठेवणार आहे. तुम्ही 15 ते 20 मिनिटांमध्ये सुद्धा रेडी करू शकता, पण 5-10 मिनटं जर तुम्ही ठेवलं ना कणिक तर खूप छान ही रिझल्ट देते. आता जर तुमची कणिक जर थोडी सॉफ्ट झाली असेल तर काय करायचं तेही सांगते. थोडंसं पीठ घ्यायचं आणि नॉर्मल पीठ घेऊन कणिक फक्त थोडी घट्ट करून घ्यायची. जर तुम्हाला वाटलं ना की खूप जास्त पातळ आहे कणिक आणि मला आता लाटताच येणार नाही, तर बघा मी जसं दाखवलं अगदी थोडं नॉर्मल लावायचं पीठ, खूप जास्त नाही. आणि थोडासा तुपाचा हात किंवा तेलाचा हात घ्यायचा आणि छान अशी कणिक मळून घ्यायची. तर बघा किती घट्टसर हा गोळा झालेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. हे आहे फायनल रिझल्ट. आणि मी तुम्हाला कणिकसुद्धा दाखवते. हे बघा कणिक अजिबात इकडे तिकडे झालेली नाही आहे. कणकेमधली लवचिकता बघा की किती कडक ही कणिक झालेली आहे. अशा पद्धतीने हा डेमो मी तुम्हाला इथे दिलेला आहे, जेणेकरून तुमच्या ज्या गुळाच्या पोळ्या असेल त्या कुठेही कुठल्याही पद्धतीने खराब होणार नाही. अगदी बारकाईने सगळ्या गोष्टी समजवलेल्या आहे. तुम्ही अशाच पद्धतीने या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि नक्की तुमच्या गुळाच्या पोळ्या ह्या छानच होणार. तर आता व्यवस्थित मी पुन्हा एकदा कणिक मळून घेणार आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर पुन्हा एकदा तुम्हाला मी कणकेचा गोळा दाखवते. हा फायनल आपला स्टेज असणार आहे. बघा कणिक किती व्यवस्थित अशी चिकनासपणा आलेला आहे कणकेला आणि सॉफ्टनेससुद्धा व्यवस्थित अगदी परफेक्ट झालेली आहे कणिक. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला एक गोष्ट सांगते की आता तूप लावण्यासाठी घेतलेलं आहे. मी तुम्हाला याआधी बोलले की आपल्याला ज्यावेळेस पीठ मळणार त्यावेळेस तेल ॲड करायचं आणि ज्यावेळेस तुम्ही लाटणार आणि दशम्या करून घेणार त्यावेळेस तुम्हाला त्यामध्ये तूप लावायचं आहे, हे लक्षात घ्या. आता मी नॉर्मल आपण जशा चपात्या लाटतो ना अगदी तसाच गोळा घ्यायचा आहे. तुम्ही छोटेसुद्धा उंडे करू शकता किंवा मग लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करावे. तर मी येथे छोटा जे रेग्युलर चपाती करतो आपण तशाच पद्धतीने मी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि छान असं लाटून घेणार आहे पारी. तर काही काळं वगैरे असलं गुळाचं तर तेही बघून घेणे गरजेचं असतं लाटताना. तर आता यामध्ये थोडंसं मी तुपाचा हात लावलेला आहे. तूप छान असं गरम करून घेतलेलं होतं. थंडीचे दिवस असल्यामुळे तूप लवकर आळतं ते लक्षात घ्या. आणि थोडंसं मध्ये मी पीठसुद्धा भुरभुरलेलं आहे. ते एक पारी केली, त्यामध्ये तूप ॲड केलं आणि थोडंसं पीठ ॲड केलं. जसं आपण नॉर्मल चपाती लाटतो अगदी तशाच या चपात्या मी भराभर लाटून घेणार आहे. आणि व्यवस्थित किनार आपल्याला येथे व्यवस्थित किनार लाटून घेणे गरजेचं आहे. आणि फक्त बघा तुम्ही हलक्या हाताने या किनार किनार मी इथे साईड साईडनी लाटून घेते आहे आणि एक मस्त अशी चपाती आपण येथे करून घेणार आहे.
तर मित्रांनो, छान पद्धतीने आपण इथे पसरट चपाती गोल आकारामध्ये लाटून घेतलेली आहे. तुम्हाला मी अशा पद्धतीने दाखवून देते की कशी चपाती आपल्याला लाटायची आहे. तुम्ही लहान मोठी साईज ठरवू शकता तुमच्या दशम्यांच्या हिशोबाने. तर तवा घेतलेला आहे, तव्यावर मी इथे तूप ॲड केलेलं आहे आणि तवा छान असा आपला गरम झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम आहे ना स्लो करून देणार आहे, कारण की हाय टेम्परेचरवर आपला तवा गेलेला आहे, तो स्लो करणे गरजेचं आहे. आता यामध्ये मी चपाती ॲड करून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित आता हिला भाजून घेणार आहे. सुरुवातीला मी आता हिला पलटी करून घेणार आहे, मग त्याच्यावर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर साईडनी आपण किनार काढून घेतलेली आहे, हलकीशी आपल्याला एक साईडनी होऊ द्यायची आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करणार आहे या स्टेजला, हे लक्षात घ्या. तर हाय फ्लेमवर आपल्याला दुसरी साईड भाजून घेणे गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं बबल्स आलेले आहे आणि चपाती बघा किती सुरेख पद्धतीने ही भाजल्या जात आहे. तर छान अशी किनार दाबून घ्यायची आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित हिला आपण भाजून घ्यायची. आता ह्या स्टेजला यामध्ये मी तूप लावणार आहे. मित्रांनो, तूप का लावायचं, कारण की तुपामुळे जे प्रवासामध्ये जे पदार्थ नेतो ना आपण, तर त्याची जी चव असते ती खूप छान लागते आणि त्यातल्या त्यात तुपामुळे ते पदार्थांची लाईफ थोडी वाढून जाते, हे लक्षात घ्या. जिथं ते 2 दिवस टिकणार असतात तिथं ते जास्त दिवस 1-2 दिवस जास्त टिकतात आणि पदार्थसुद्धा खराब होत नाही, नरम असतो आणि योग्य पद्धतीने चवीलाही लागतो. त्यामुळे मी येथे तूप वापरलेलं आहे. सहसा तुम्ही प्रवासामध्ये कुठलीही दशमी बनवणार तर गावरानी शुद्ध गाईचं वगैरे तूप घ्यायचं, अतिशय सुरेख तुमचे पदार्थ हे 8 ते 10 दिवस टिकतात. तर आता बघा किती सॉफ्ट ही पुरणाच्या पोळीसारखी ही गुळपोळी झालेली आहे. तुम्ही हिला दुधासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, खरड्यासोबत, ठेच्यासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. इतकी सुरेख ही गुळाची पोळी झालेली आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते, इतकी छान पद्धतीने ही झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही गुळाची पोळी करू शकता. आणि लेयर्स बघा किती सुटलेले आहे, व आतील पदर्स बघा, तर इतकी सुरेख मित्रांनो ही झालेली आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, पहिलीच पोळी इतकी सुरेख झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही भराभरा छान अशा या दशम्या लाटून घ्यायच्या आहे.
तर मी या चपातीला व्यवस्थित असा आकार देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असं वाटेल चपाती किंवा दशमी तुम्ही काही नाव देऊ शकता, पण एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्ही छोट्या छोट्या बनवल्या तर त्या दशम्या होऊन जातात. आणि मी मोठ्या का बनवते, कारण की अशा पसरट चपातीसारख्या बनवून ठेवणार आहे, जेणेकरून 8 ते 15 दिवस या आरामात टिकतील आणि त्याच्यातली हवा ही बाहेर निघेल आणि जी चपाती असेल ती थंड राहील. जे लाँग रूटला जात असतात कुठेही फिरण्यासाठी, त्यांच्यासाठी ह्या चपात्या खूप बेस्ट ऑप्शन होणार आहे. तुम्ही साध्या चपातीच्या जागेवर अर्धा किलो 2 किलो पिठाच्या ह्या जर चपात्या नेल्या तर तुमच्या चपात्या खराब होणार नाही. आणि कुठल्याही पद्धतीने गुळासोबत, लोणचीसोबत, कशाही सोबत किंवा भाजीसोबतसुद्धा या चपात्या तुम्ही आरामात खाऊ शकता. इतक्या सुरेख या चपात्या होतात. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या या चपात्या ज्यावेळेस आपण भाजतो तर ते एकाखाली एक ठेवणे, कारण की त्याची वाफही जाते आणि त्या सॉफ्टही राहतात. आणि अशाच तुम्ही थंडगार या करून घ्यायच्या, पंख्याखाली ठेवायच्या नाही हे लक्षात घ्यायचं. एखादं प्लेट वगैरे झाकून तुम्ही याची वाफ काढून घ्यायची आणि थोडंसं अर्धा एक तासासाठी या तशाच ठेवायच्या. तुमच्या ह्या चपात्या प्रवासासाठी अतिशय उत्तम होणार याची गॅरंटी मी देते. 8 ते 15 दिवस या खूप छान पद्धतीने राहतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ अगदी बारकाईने दाखवलेले आहे. तुम्हाला ही गुळपोळीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट. मला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.